अमेरिकेतील चोवीस वर्षीय युट्यूबर Mykhailo Polyakov याला एकतीस मार्च रोजी अंदमान द्वीप येथील राजधानी असलेल्या पोर्ट ब्लेअर इथून अटक करण्यात आली. हिंद महासागरातील एका प्रतिबंधित बेटावर हा युट्यूबर गेल्यामुळे त्याला ही अटक करण्यात आली. परंतु हे प्रकरण साधं नाहीये. हिंद महासागरातील प्रतिबंधित बेटावर सेंटिनेली या आदिवासी जमातीशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केल्यामुळे तो गजाआड गेलाय. तिथे राहणाऱ्या सेंटिनेली जमातीला तो भेटू शकला नाही, म्हणून डाएट कोक आणि नारळ या गोष्टी त्याने मागे ठेवल्या. न्यायालयाने त्याला चौदा दिवसांची पोलीस कोठडी सुनावली असून पाच वर्षांपर्यंतचा तुरुंगवास सुद्धा त्याला भोगावा लागू शकतो. अंदमानच्या या सेंटिनेली जमातीचं नेमकं रहस्य काय? यापूर्वी त्यांना ज्यांनी भेटण्याचा प्रयत्न केला त्यांचं नेमकं काय झालं, हेच जाणून घेऊया आज या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मुकुल आव्हाड आणि कॅमेरावर आहेत राहुल धुलप. MahaMTB मध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला या अमेरिकन युट्यूबरचा प्रकार नेमका उघडकीस कसा आला हे जाणून घेऊया. पोलिसांनी माध्यमांना दिलेल्या माहितीनुसार जी पी एस नॅव्हिगेशनचा वापर करून Mykhailo Polyakov हा तरुण बेटावर पोहोचला. बेटावर उतरून त्याने शिट्टी वाजवत सेंटिनली लोकांचं लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न केला. आपल्याला कुठलाही प्रतिसाद मिळत नाही हे लक्षात आल्यावर त्याने त्या ठिकाणी कोकची एक बॉटल आणि नारळ ठेवलं. त्याचबरोबर त्याने वाळूचे काही नमुने सुद्धा सोबत घेतले. सदर युट्यूबरने या सगळ्या गोष्टीचा व्हिडिओ सुद्धा बनवला. परतत असताना एका स्थानिक मच्छीमाराचं त्याच्याकडे लक्ष गेलं व त्याने त्वरित प्रशासनाला याबद्दलची माहिती दिली. यानंतर पोलिसांनी पोर्ट ब्लेअर इथून Mykhailo Polyakov अटक केली. पोलिसांच्या तपासात असं लक्षात आलंय की यापूर्वी देखील या युट्यूबरने सेंटिनली लोकांच्या बेटाला भेट देण्याची योजना आखली होती. आता आपण जाणून घेऊयात सेंटिनली या आदिवासी जमातीविषयी. सेंटिनली या शब्दाचा अर्थ आहे पहारेकरी. सेंटिनलीज लोक हे आफ्रिकेतून स्थलांतरित झालेल्या मानवी गटांचे वंशज असल्याचं मानलं जातं. शास्त्रज्ञांच्या मतानुसार साठ हजार ते सत्तर हजार वर्षांपूर्वी मानवाचा एक लहान गट आफ्रिका सोडून पूर्वीकडे आला आणि जगभर पसरला. या स्थलांतरादरम्यान काही गटांनी भारताच्या दक्षिण किनाऱ्यावर अंदमान बेटांवर प्रवास केला. अंदमानातील सेंटिनलीस, जरावा, ओंगे यासारख्या आदिवासी जमाती या सुरुवातीच्या स्थलांतरित गटांचे वंशज असल्याचं मानलं जातं. भारतावर ज्यावेळी इंग्रजांचं राज्य होतं त्यावेळेस पहिल्यांदा या जमातीच्या अस्तित्वाची नोंद करण्यात आली. अठराशे सदुसष्ट साली जेरेमी होमफ्रा या अधिकाऱ्याने जरावा या जमातीबद्दल काही नोंदी केल्या. यानंतर मात्र इथे ज्या ज्या लोकांनी या आदिवासी जमातीशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला त्यांच्यावर शारीरिक हल्ले करण्यात आले. भारत देश स्वतंत्र झाल्यानंतर अंदमान निकोबार द्वीपसमूहासहित हा सारा भाग भारताच्या आधिपत्याखाली आला. एकोणीसशे सदुसष्ट साली त्रिलोकनाथ पंडित यांच्या नेतृत्वात वीस जणांची तुकडी या जमातीशी संपर्क साधण्यासाठी रवाना झाली, परंतु या जमातीसोबत त्यांचा संपर्क झाला नाही. एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली नॅशनल जिओग्राफिक या वाहिनीचे काही लोक या बेटावर पोहोचले. यावेळी बाणांचा वर्षाव करत त्यांचं स्वागत करण्यात आलं. एकोणीसशे एक्क्याण्णव साली मात्र सेंटिनली जमातीसोबत सलोख्याचे संबंध प्रस्थापित होत आहेत अशी चिन्ह दिसू लागली.
मानव वंशशास्त्रज्ञ मधुमालती चट्टोपाध्याय यांच्यासह काही अभ्यासक या बेटावर पोहोचले. चार जानेवारी एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी पहिल्यांदाच निशस्त्र होत या जमाती भारतीयांच्या भेटीसाठी पुढे आल्या. दोन हजार चार साली हिंद महासागरात भूतो न भविष्य अशी सुनामी आली. या सुनामीनंतर मात्र सेंटिनली जमातीचा बाहेरच्या लोकांप्रती असलेला विरोध मावळला असल्याचं मत काही अभ्यासकांनी व्यक्त केलं. दोन हजार अठरा साली मात्र एका घटनेमुळे सेंटिनली जमात पुन्हा एकदा चर्चेत आली. जॉन एलन चाऊ नावाचा एक तरुण अमेरिकन मिशनरी धर्मप्रसारासाठी या बेटांवर पोहोचला. प्रवेश बंदीचा आदेश मोडून स्थानिक मच्छीमारांना पैसे देत त्याने हा प्रवास केला. सोळा नोव्हेंबर दोन हजार अठरा रोजी ज्यावेळेस त्याने या जमातीच्या लोकांना भेटवस्तू देण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस त्याच्यावर सेंटिनली लोकांनी बाणाचा वर्षाव केला. यानंतर त्याचा मृतदेह सेंटिनली लोकांकडून वाळूमध्ये पुरण्यात आला. या हत्येची बातमी जगभरात पसरली आणि एकच गोंधळ उडाला. काहींनी त्याला बेजबाबदार म्हटलं तर काहींसाठी जॉन हिरो झाला होता. भारत सरकारनेही जॉनच्या मृत्यूबद्दल दुःख व्यक्त केलं, मात्र सेंटिनली जमातीविरोधात कुठलीही कारवाई केली नाही. अमेरिकन युट्यूबरने केलेल्या या प्रकारामुळे सेंटिनली जमाती पुन्हा एकदा चर्चेत आल्यात. आजही यांच्या जीवनाला आधुनिकतेचं वारं लागलेलं नाही. नॉर्थ सेंटिनल बेटावर राहणारी ही जमात हजारो वर्षांपासून एकाच ठिकाणी राहतीये. त्यांची भाषा, चालीरीती, सामाजिक व्यवस्था आणि धार्मिक श्रद्धा हे बाहेरच्या जगासाठी एक मोठं कोडच आहे. बाहेरच्या लोकांना त्यांच्या जगामध्ये प्रवेश नाही. तो जर कोणी करण्याचा प्रयत्न केला तर सेंटिनली जमातीचे लोक आक्रमकपणे उत्तर देतात. मंडळी, कुतूहल हा माणसाचा एक स्वाभाविक गुण आहे आणि याच कारणासाठी तो आपल्या भोवतालचं क्षितिज वाढवत राहतो. परंतु माणसाच्या याच गुणाला चौकट असते. ती कधी कायद्याची असते तर कधी निसर्गाची असते. निसर्ग आणि आदिमानव जमाती या दोन गोष्टी कुठल्याही प्रकारचा हस्तक्षेप खपवून घेत नाही, हेच खरं. तुम्हाला काय वाटतं? आपली परंपरा घेऊन जगणाऱ्या या जमातींच्या जीवनात हस्तक्षेप करणं कितपत योग्य आहे? कमेंट बॉक्समध्ये आम्हाला तुमची प्रतिक्रिया नक्की सांगा आणि ताज्या घडामोडींसाठी MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.